पंचवटी एक्सप्रेसमध्ये एम एस टीच्या वतीने भीमजयंती साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती सालाबाप्रमाणे ह्या वर्षी मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय संजय भाऊ भालेराव, उपाध्यक्ष यांच्या नियोजन आणि मार्गदर्शनात डाऊनच्या मनमाड मुंबई पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वे गाडीच्या डी तेरा या एम एस टी कोचमध्ये नाशिक जिल्हा रेल्वे प्रवासी संघटना, महाराष्ट्र रजिस्टर नंबर एक पाच आठ शून्य पासधारकांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वात प्रथम एम एस टी पासधारकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्प, दीप, धूप पूजन करण्यात आले. त्रिशरण पंचशील व भीमस्मरण भीमस्तुती बौद्धाचार्य आयुष्यमान मनोज मोरे गुरुजी यांनी घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सदर रेल्वे कोचमधील एकंदर पाचशे प्रवासी तसेच पासधारकांना अल्पोपहार वाटप करण्यात आला. नाचून गाऊन अत्यंत जल्लोषात आनंदात जयंती साजरी करण्यात आली. ह्या भीमजयंती जल्लोष कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय संजय भालेराव उपाध्यक्ष, बाळासाहेब केदारे, सुनील भरीत, राजूभाऊ भागडे, शरद पंडित, संदीप पंडित, आकाश पवार, बाळा कदम, नामदेव स्वप्नार, दिलीप कांबळे, राजेंद्र जगताप, आनंद मुकणे, राकेश धारीवाल, मनोज कदम, गजानन गायधनी, प्रशांत शिरसाट, सुधीर मोळे, बळवंत उगले, मयूर पवार, मंगेश मुदगन, विनोद जाधव, कुंदन पंडित गरुड, अक्षय पवार, गौरव चौधरी, प्रभाकर जाधव, कपिल उबाळे, अक्षय भडांगे, साधनाताई दहिवले, भारतीताई सोनवणे, दीपा जमादार, सुचित्रा नारकर, कीर्ती पाटील, अर्चनाताई, प्रियंकाताई, प्रिया जगताप, सुनीता गरुड, योगिता बर्वे इत्यादींनी परिश्रम घेतले.
वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सर्वांनी म्हणायचं आहे साधू साधू साधू. यानंतर डॉक्टर.